जय शिवराय, जय शंभूराजे. खान यावेळेस मात्र कोणतीही घाई करण्याच्या मनस्थितीत नव्हता. तसेच तो कोणत्याही परिस्थितीत किल्लेदाराला हलक्यात घेणार नव्हता. तसेही जो किल्लेदार आपल्या माणसांना साधी जखमही होऊ न देता 1000ची फौज परतवून लावू शकतो, त्याच्या कल्पकतेला दाद देणे खानाला क्रमप्राप्तच होते. हाच विचार करत गेल्या 15 दिवसापासून खान नीट झोपू देखील शकला नव्हता. हुजूर, द्वारपालाचा आवाज आला आणि खानाची तंद्री भंग पावली. त्याने एकवार हुजऱ्याकडे पाहिले. तो खाली मान घालून उभा होता. आ गए सब? खानाने विचारले. जी हुजूर. अंदर भेजो. हुजऱ्याला आज्ञा देत खान आपल्या जागेवर जाऊन बसला. काही वेळातच 7-8 जण खानाच्या शामियानात शिरले. बैठो. खानाचा हुकूम होताच प्रत्येक जण आपापल्या मानाप्रमाणे आसनास्थ झाले. करीम खान, इससे पहले हमें शिकस्त क्यों झेलनी पड़ी? खानाने एकदम मुद्द्यालाच हात घातला. सरदार, मुझे इसकी सिर्फ एक वजह दिखती है. हमारी फौज सिर्फ एक तरफ थी. काहीसे बिचकत करीम खान उत्तरला. बराबर, लेकिन आज हम वो गलती नहीं करेंगे. आज शाम तक किल्ले पर अपना चांद सितारा फड़केगा. खान आढ्यतेने म्हणाला आणि सगळ्यांनी त्याच्या सुरात सूर मिसळला. करीम खान, तुम 400 लोग लेकर सामने से जाओगे. दौलत खान, तुम 500 लोग लेकर पीछे से हमला करोगे. देशमुख, तुम जंगल की तरफ से 500 सिपाही लेकर हमला करोगे और नाइक 500 सिपाही लेकर जंगल की दूसरी तरफ से हमला करेगा. एक बात सबको याद रखनी है, हर एक सिपाही 2 गज की दूरी बनाकर ही आगे बढ़ेंगे. खानाने आपली योजना सांगितली. बहुत बढ़िया सरदार, आज शाम या तो किल्लेदार आपके सामने होगा या उसका सर. करीम खान म्हणाला आणि बाहेर पडला. त्याचबरोबर इतर सर्वजण देखील बाहेर पडले. किल्ल्याच्या तटावरून पाहणी करणाऱ्या किल्लेदाराला आज खानाच्या फौजेमध्ये जरा जास्तच हालचाल दिसत होती. याचाच अर्थ आजच पुन्हा आपल्यावर आक्रमण होणार आहे हे त्याने ओळखले. पण एक गोष्ट मात्र त्याला विचार करायला भाग पाडत होती आणि ती म्हणजे त्याला कोणत्याही बाजूला खानाची फौज एकवटलेली दिसत नव्हती. याचाच अर्थ खानाने यावेळेस आक्रमण करण्यासाठी नवीन योजना आखली होती. एकाकी त्याच्या मनात विचार आला, नक्कीच आपल्या किल्ल्यावर चहूबाजूने हल्ला करण्याचा खानाचा विचार असणार. पाहता पाहता किल्लेदार गंभीर झाला, कारण मोठ्या संख्येने जर चहूबाजूने आक्रमण झाले तर मात्र आपला निभाव लागणे कठीण आहे हे त्याने जाणले. काही वेळातच मुघल सैन्याने चारही बाजूंनी डोंगर चढायला सुरुवात केली. यावेळेस सैन्य जास्तच होते.
तसेच ते विखुरलेले होते. प्रत्येक सैनिक हा एकमेकांपासून बरेच अंतर राखून वर चढत होता. आता जर किल्ल्यावरून दगड लोटले तरीही ते चुकवणे त्यांना शक्य होणार होते आणि हाच सगळ्यात मोठा धोका किल्लेदाराने ओळखला. गनिम तर अगदी तयारीने पुढे येत होता. परत एकदा अल्लाहू अकबरचा स्वर गगनभेदत जवळजवळ येत होता. यावर काहीतरी उपाय लवकरात लवकर करणे किल्लेदाराला गरजेचे होते आणि त्याचे डोळे चमकले. त्याने लगेच आपल्या लोकांना आवाज दिला. अनेक उमदे तरुण त्याच्यापुढे हजर झाले. जी किल्लेदार, त्यातील एकाने अदबीने विचारले. आपले पोरं हाय ना व, त्यासनी बोलवा. किल्लेदाराने आज्ञा केली आणि काही वेळातच सगळे पोरं किल्लेदारासमोर हजर झाले. काय रे पोरांनो, आपल्या राजासाठी लढणार ना? काहीसे हसत त्याने विचारले आणि सगळ्यांनी एकमुखाने होकार दिला. मग आता असं करायचं, तुमची ती पाखरं मारायची गलोरी हाय ना व, ती घ्यायची आणि या येणाऱ्या गनिमांवर ताणायची. एकेकाला टिपायचा. जवर तो कोसळत नाही तवर त्याला सोडायचं नाही काय? किल्लेदाराने आज्ञा दिली आणि पोरांना आनंद झाला. आज खऱ्या अर्थाने ते स्वराज्यासाठी, आपल्या संभाजीराजांसाठी प्रत्यक्ष युद्धात भाग घेणार होते. आणि हा, ज्या कोणाला गोफन चालविता येते त्यांनी बी या पोरासनी मदत करायची. ध्यानात ठेवा, एक बी माणूस सुटायला नाही पाहिजेल. किल्लेदाराने हुकूम सोडला. मुलांच्या बरोबरीने बायकाही युद्धात सामील झाल्या. सगळेजण किल्ल्याच्या चहूबाजूनी तटावर आले आणि गोफन फिरायला सुरुवात झाली. गनिम बराच पुढे आला होता. आपल्या माऱ्याच्या टप्प्यात येताच गलोरीतून एक छोटा दगड सुटला. एक सैनिक वर पाहत पुढे येत होता, तो बरोबर त्याच्या नाकावर बसला. त्या छोट्याशा दगडाला इतका वेग आलेला होता की त्या सैनिकाचे नाक फुटले. वेदनेने विव्हळत तो खाली वाकला आणि त्याचा तोल गेला तसा तो खाली कोसळला. बाकी सगळे काम उताराने चोख बजावले. दगडांवर ठेच काढत तो जेव्हा थांबला तेव्हा त्याच्या शरीरातून प्राण कधीच निघून गेले होते. अस्सं, भले शाबास. किल्लेदाराने त्या मुलाला शाबासकी दिली आणि त्या चिमुरड्याची छाती अभिमानाने फुगली. हळूहळू गोफणीतून एक एक दगड सुटू लागला आणि वर येणारा एक एक जण खाली कोसळू लागला. खान आपल्या काही निवडक लोकांसह चहूबाजूने आपल्या फौजेवर नजर ठेवण्यासाठी फिरत होता. जशी जशी त्याची माणसे एक एक करून कोसळू लागली तो पुरता चवताळला. यावेळेस वरून एकही मोठा दगड गडगडला नव्हता.
आणि तरीही एक एक जण टिपला जात होता. आता मात्र डोंगर चढणाऱ्या सैनिकांचा धीर हळूहळू सुटू लागला. आपल्याबरोबर असलेला माणूस फक्त ओरडतो आणि कोसळतो इतकेच त्यांना दिसत होते. ना त्यांच्यावर एखाद्या शस्त्राचा वार, ना रक्ताचे पाट. आणि तरीही एक एक करून वर चढणारे सैन्य कमी कमी होत होते. यावेळीही कित्येक जण किल्ल्याच्या अर्ध्या डोंगरावरच जायबंदी झाले. आता मात्र जीव वाचवायचा तर माघार घेणे जास्त गरजेचे होते. माघारी पळून जाण्याशिवाय त्यांना पर्यायच होता कुठे? आपले सैन्य माघार घेते आहे हे काही वेळातच करीम खानाच्या लक्षात आले. परत फिरणे म्हणजे स्वतःचा मान कमी करून घेणे होते. त्याने आपल्या घोड्याला टाच दिली आणि तो सगळ्यात पुढे झाला. वरून होणारा दगडांचा मारा बिलकुल कमी होत नव्हता. पण करीम खानाला आता मात्र कशाचीच फिकीर नव्हती. त्याला मात्र एकच गोष्ट दिसत होती आणि ती म्हणजे कसेही करून किल्ल्यावर विजय मिळवायचा. त्याच्या पाठोपाठ 50 एक जणांनी आपले घोडे भरधाव फेकले. किल्लेदार हे सगळेच तटावरून पाहत होते. काही वेळासाठी त्याचे मन कचरले. जर यातील एकही जण किल्ल्याजवळ पोचला तर मुघल सैन्याचे मनोबल वाढणार होते. किल्ल्यावरून होणारा दगडांचा मारा अंगावर झेलत खान पुढे झाला आणि इथेच त्यांनी चूक केली. परत एकदा किल्ल्यावरून एक मोठी शिळा त्याच्या रोखाने गडगडत आली. करीम खानाच्या घोड्याने वेग घेतला असल्यामुळे ती चुकवणे त्याला शक्य होऊ शकले नाही आणि त्याचा तोल गेला. तो खाली पडतो ना पडतो तोच आणखी एक दगड गडगडत आला आणि त्याच्या खाली करीम खान चिरडला गेला. आपल्या डोळ्यादेखत आपला सेनानायक पडलेला पाहून खानाच्या मागे असलेल्या सैन्याचे धैर्य संपले. या खुदा करत एकेकाने आपले घोडे मागे फिरवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत अनेक दगड आपले काम चोख बजावून गेले होते. जी गत करीम खानाची झाली होती काहीशी तशीच गत इतर बाजूंनी चाल करण्यासाठी गेलेल्या मुघल सैन्याची झाली होती. नाईक जायबंदी झाला होता, देशमुख दगडाखाली चिरडला गेला होता आणि दौलत खानाने पूर्णतः माघार घेतली होती. किल्ल्यावर चढाईसाठी गेलेली 2000ची फौज देखील कुचकामी ठरली होती. खान आपल्या तंबूत फक्त येरझारा घालत होता. त्याला आजही कोणतीच बढत मिळाली नव्हती. जवळपास 600 सैनिक कामी आले होते. 500 सैनिक गंभीर जखमी झाले होते. करीम खानाबरोबर गेलेला घोडदळापैकी एकही जण जिवंत परत आला नव्हता. दौलत खानाने वेळीच माघार घेतल्यामुळे त्याच्याबरोबर गेलेल्या सैन्याची मात्र जास्त हानी झाली नव्हती आणि आजही किल्ल्यावरील एकही इसम साधा जखमीही झालेला नव्हता.
याआधीही खानाला हा किल्ला घेता आला नव्हता आणि यावेळेस त्याची गत पूर्वीसारखीच झाली. त्यावेळेस किल्लेदार वेगळा होता, यावेळेस वेगळा, पण परिणाम मात्र एकच होता. खान पूर्ण हट्टाला पेटला. रोज खानाचे लोक किल्ल्यावर चढाई करण्यासाठी जात आणि त्यातील बरेचसे कमी होऊन माघारी येत. जवळपास 2 महिने हेच चालू राहिले. आता तर किल्ल्यावर मोठमोठ्याने होणारा शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा जय जयकार खानाच्या सवयीचा एक भाग झाला होता. 2 महिने प्रयत्न करूनही जेव्हा किल्ला हाती येत नाही याची खानाला खात्री झाली, त्यावेळेस त्याने शेवटचा पर्याय वापरण्याचा विचार केला. हा पर्याय होता तोफांचा वापर.